तर नमस्कार मित्रांनो, आज आपण परसगड हा किल्ला पाहणार आहोत. कर्नाटक राज्यातील बेळगाव जिल्ह्यातील सौंदत्ती डोंगरापासून साधारण पाच ते सहा किलोमीटर अंतरावर परसगड हा किल्ला आहे. परसगडाचा हा भव्यदिव्य किल्ला रट्टा राजवंशाच्या प्रसिद्ध शासकांनी बांधलेला होता. या गडावर रेणुकापुत्र परशुरामाचे सुंदर असे मंदिर आहे. तर मित्रांनो, हा किल्ला जरी आपल्याला सपाट जागेवर असा दिसत असला तरी इथून पुढे आपण चालत जात असताना तुम्हाला एक मोठा उतार असा लागणार आहे. हा उतार आपण एकदम सावकाशपणे उतरायचा आहे. मित्रांनो, जेवढा उतार आपण खाली उतरत जाणार आहोत तेवढाच उतार आपल्याला चढत पुन्हा गडावर यावं लागणार आहे. मित्रांनो, ज्या लोकांना रक्तदाबाचा म्हणजेच बी पीचा तसेच दमा किंवा जे लोक वयोवृद्ध आहेत त्यांनी शक्यतो या गडावर येऊ नये. खाली उतरत असताना आपल्याला एवढं काही जाणवणार नाही, परंतु हा गड परत आपण चढत असताना खूपच दमछाक होते. हे माझं आपल्यासाठी एक वैयक्तिक मत होतं. पूर्ण व्हिडिओ पाहून तुमचं मत नक्की कळवा.
जाताना काय वाटणार का येताना?
परशुरामाच्या मंदिराकडे जात असताना आपल्याला लहान मोठी माकडे पाहायला मिळतील. या माकडांपासून आपण सावधगिरीने जायचं आहे. आपल्या हातात असणारी पिशवी, मोबाईल हे जपून आपण आपल्याजवळ ठेवायचं आहे. ही माकडे आपल्या पिशव्या किंवा मोबाईल या वस्तू पळवण्याचा प्रयत्न करत असतात. त्यामुळे हा गड अत्यंत सावधगिरीने उतरायचाही आहे आणि आपल्याला परत हा गड चढायचाही आहे. गड पाहायला येणाऱ्या लोकांनी इथे बऱ्याच प्रमाणात कचरा केलेला आहे. तर शक्यतो मित्रांनो, तुम्ही इथं आला तर अजिबात कचरा करू नका, कारण हे एक धार्मिक स्थळ आहे.
या की काय.
होय होय. तू काय काय नाही येतो मी आहे ना तुझ्या संग. ते नाही हातात बाई.
तर मित्रांनो, हा गड खाली उतरत असताना आपल्याला एवढं काही वाटणार नाही, परंतु हाच गड तुम्ही पुन्हा चढण्याचा प्रयत्न करणार आहात त्यावेळी तुम्हाला नक्कीच तुमची दमछाक झालेली पाहायला मिळणार आहे. त्यामुळे शक्यतो तुम्ही पाण्याची बाटली पिण्यासाठी घेऊन जावा किंवा इतर काही खाऊचे पदार्थ घेऊन जावा, पण कचरा अजिबात करू नका, ही आपल्याला एक नम्र विनंती आहे. परशुरामाच्या मंदिराकडे येत असताना आपल्याला इथं भाविक दगडावर दगड मांडताना दिसतील. इथे अशी श्रद्धा आहे की या दगडावर दगड असे मांडून आपण एखादी मनात इच्छा व्यक्त केली तर ती पूर्ण होते, अशी लोकांमध्ये श्रद्धा आहे.
इथून खाली आल्यावर आपल्याला एक गुहेसारखी जागा दिसेल. या गुहेमध्ये बारमाही असणारा झरा आहे. या झऱ्याचे पाणी कधीच संपत नाही. डाव्या बाजूला परशुरामाचे एक सुंदर छोटंसं मंदिर आहे, आपण पाहू शकता. तर मित्रांनो, हा गड चढत असताना आपल्याला सावकाशपणे हा गड चढायचा आहे. कोणत्याही प्रकारची हुल्लडबाजी न करता आपण हा गड सावकाशपणे चढायचा आहे. गडावरील दगड निसरडे आहेत, त्यामुळे आपण सावकाशपणे चालायचं आहे. मित्रांनो, जे लोक वयोवृद्ध आहेत, तसेच ज्यांना बीपीचा किंवा दम्याचा वगैरे त्रास आहे किंवा जे लोक लठ्ठ आहेत त्यांनी शक्यतो येणे इथे टाळावे, कारण मी स्वतः अनुभवलं आहे, खूपच दमछाक होते. एक व्यक्ती म्हणून हे माझं एक वैयक्तिक मत होतं, बाकी तुम्ही ठरवू शकता.
ए पुष्पा.
तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटद्वारे नक्की कळवा आणि मी सांगितलेला सल्ला तुम्हाला कसा वाटला हेही कळवा. धन्यवाद.